तर नमस्कार प्रेक्षकांनो, माढा तालुक्यातील कुर्डू येथील मुरुम आणि उत्खनन प्रकरणातून माढा लोकसभा मतदारसंघामधले माढा व माळशिरस तालुक्याचे राजकारण मित्रांनो आता चांगलंच तापलेलं होतं. या प्रकरणाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार या भूमिकेवर राज्यभरातून टीका त्यांना होत असताना देखील खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी घेतलेली भूमिका आणि उपमुख्यमंत्री पवार मोहिते पाटील यांच्यातील जुन्या काही राजकीय संदर्भामध्ये संघर्षाला पुन्हा एक तोंड फासणारे ठरले होते. कारण कुर्डवाडीमधील अवैध खनिज उत्खननाने प्रकरण समोर आलेलं असताना देखील उपमुख्यमंत्री अजित पवार प्रशिक्षणार्थी I P S police अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील काही कथित संभाषणाने ते मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले होते. या संभाषणामध्ये मोहिते पाटील आणि उडी घेत असताना देखील अजित पवार यांनी डचवण्याचा संधी साधली. मात्र कुर्डू गावातील शांत वातावरणामधील बीडची उपमा दिल्यामुळे गावकरी संतप्त झाले होते. त्यांच्या या भावना खासदार मोहिते पाटील सामोरे जावे लागले होते. गावाच्या एक अस्मितेला धक्का असं बसल्याशिवाय राहणार नाही याची परिस्थिती गेल्या काही दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एका माध्यमाद्वारे पाहिली जात आहे. कारण कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढोणे तसेच थेट खासदार मोहिते पाटील यांच्यावर आरोप केला जात आहे. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनीही त्यात उडी मारली. अजित पवार, अंजना कृष्णा यांच्या हॉल एक कॉल व्हायरल झालेला अजितदादांच्या प्रतिमा एक खराब करण्याचा प्रयत्न झाल्याचे स्पष्ट झालेले आहेत. कारण मोहिते पाटील अजित पवार यांच्यातील काही संबंध एक सर्वश्रुत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री पवार यांची प्रतिमा एक मालिन आहे. कारण त्यांची चर्चा जिल्ह्याच्या किंवा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सध्या स्थान नगण्य नसले तरी असेच राहील, मात्र त्यांची खात्री करता येत नाही. त्याचे प्रकरण म्हणजे अजित पवार रोखण्याचे प्रयत्न केलेला आहे. प्रश्न उपस्थित होत आहे. सत्ता संघर्षामध्ये पार्श्वभूमीवर सोलापूरच्या एका राजकारणामधून दोन हजार नऊ पासून शिंदे मोहिते यांचे तिथे काही सत्ता संघर्ष सर्वांनीच परिचित होतं. कारण पवार एकनिष्ठ राहिले आणि जळणारे संजय राऊत तसेच बबनराव शिंदे अजितदादांच्या पाठबळावर राजकारणावर आले होते. कारण आपल्या मात्र दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये पवारांना बाजूला ठेवून स्वतंत्र लढण्याचे निर्णय घेतल्याने दोघांनाही पराभवाचा सामना करावा लागला होता. निवडणूक निकालानंतर संजय शिंदे यांनी पुन्हा अजित पवारांबरोबर जुळवून घेतले होते. मात्र कुर्डवाड्यातील मुरुम उत्खनन प्रकरणामध्ये मोहिते पाटील यांना अजित पवार शिंदे बंधूंना एक लक्ष करणारी गोष्ट संधी मिळाली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातून विजय झाले होते. विधानसभा निवडणुकीमध्ये माढ्यातून रणजितसिंह शिंदे, करमाळ्यातून संजय शिंदे पराभव पत्करावा लागला होता. दोन्ही एका पराभवामध्ये मोहिते पाटील आणि यांची भूमिका महत्त्वाची मानली जात होते. सध्या बबनराव शिंदे हे परदेशात उपचार घेत असल्याने त्यांचे समर्थक शांत होते. त्यांची एक शस्त्रक्रिया यशस्वी झालेली असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या एका निवडणुकीनंतर बिगुल कधीही वाजले होते.
कारण त्यामुळे त्यांना राजकीय संघर्ष पुन्हा एकदा उफाळून येण्याची शक्यता होती. कारण राजकीय धुळावधूळमध्ये कुर्डू येथील मुरुम उत्खनन प्रकरणामध्ये गेल्या आठ ते दहा दिवसापासून गाजत आहे. या प्रकरणी अजित पवार यांना नमस्ते घ्यावं लागले, कारण मोहिते पाटील यांच्या I P S अधिकाऱ्यांना अजित पवारांना आलेला कॉल कॉन्फरन्स कॉल असल्याचं सांगितलं होतं. अजितदादांना कॉन्फरन्स कॉलवर कोणी घेतलं यावर संभ्रम निर्माण झाला होता. अप्रत्यक्षपणे संजय शिंदे यांच्याकडे बोट दाखवण्यासारखे आले होते. लगेचच शिंदे निष्ठ मंडळ मानले जाणाऱ्या कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी खासदार मोहिते पाटील यांना घेरण्याचा प्रयत्न केला होता. यांनी आरोपांचा उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार शरदचंद्र पवार स्थानिक पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेतली. तर आणि बाळासाहेब पाटील, विनंती कुलकर्णी, रामभाऊ मस्के आणि मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी त्यांच्यावर आरोप करण्याचा निर्धार केला होता. मात्र त्याच्या जनतेच्या दिशाभूल करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला असावा. विधानसभा निवडणुकीमध्ये पवारांनंतर शिंदे बंधू सत्तेबाहेर असले देखील तरी स्वरा स्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये त्यांचे आव्हान सहज मोडू शकते. कारण त्यामुळे कुर्डू मुरुम प्रकरणामध्ये राजकीय धुळवडा आगामी निवडणुकांसाठी लिटमस चाचणी केलेल्याचे मानलं जात आहे. कारण विधानसभा निवडणुकीनंतर शांत झालेले राजकारण या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा ते आपल्याला पाहायला आपल्याला मिळालं आहे. या सर्व घडामोडीवर शिंदे बंधूंनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये असलेल्या सर्व गोष्टी शांत राहील. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचे राजकारण देखील जुना सत्ता संघर्ष <coughs> उपळू घेण्याची शक्यता आता वर्तवली जाते.